बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील साळेगाव या गावचे मूळ रहिवासी असलेले शैलेश राऊत आता पूर्णपणे केजकर झालेले आहेत. त्यांच्या बालपणापासूनच त्यांचे कुटुंब केज शहरामध्ये राहायला आलेलं आहे. त्यांचे वडील सालगडी म्हणून काम करायचे, तर आईने मजुरी केलेली आहे. मोठ्या हालाकीच्या परिस्थितीमधून मग शैलेश राऊत शिकत गेले आणि शिक्षणानंतर त्यांनी मग सुरुवातीच्या काळामध्ये विविध क्षेत्रामध्ये काम केलेले आहे. असे करता करता त्यांनी केज शहरामध्ये पॉवर लॉन्ड्रीचे दुकान सुरू केले. मग बघता बघता त्यांची ही पॉवर लॉन्ड्री केज शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये सुप्रसिद्ध झाली. त्यांच्या पॉवर लॉन्ड्रीला सध्या ग्राहक मोठ्या प्रमाणावर लाईक करतात. अत्यंत आधुनिक अशी मशीन त्यांच्या दुकानामध्ये आहे, त्यामुळे ग्राहकांची मोठ्या प्रमाणावर पसंती मिळालेली आहे. केज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून जवळच कळंब रोडवर त्यांचा हा उद्योग आहे. अत्यंत जिद्दी, मेहनती आणि धाडसी असलेल्या अशा या युवकाने मोठी गुंतवणूक करून शहरामध्ये हा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि त्यामध्ये त्यांना यश मिळालेलं आहे. म्हणून त्यांच्या आजवरच्या या यशस्वी वाटचालीवर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
तर सर, ही मशीन आहे कपडे म्हणजे हा ड्रम वॉशर आहे. ही जवळपास चाळीस के जीची मशीन आहे. सर, हा चाळीस के जीचा ड्रम वॉशर आहे. जवळपास या मशीनमध्ये शंभर ते दीडशे कपडे वन टाईम चाळीस ते साठ मिनिटामध्ये दोन आपल्याला मशीन देते आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये ह्या मशीनमध्ये आपण जवळपास ब्लँकेट, बेडशीट, म्हणजे कमर्शियल जो हॉस्पिटलचे असतील, लॉजिंगचे असेल, हॉटेलचे सर्व कामे ह्याच्यामध्ये करता येतात. आपल्या घरगुती समजा ब्लँकेट असतील, सतरंजी असतील, असे सर्व प्रकारचे कपडे आपल्याला ह्याच्यामध्ये धुवून मिळतील. आणि सर, हे आहे हे हायड्रो एक्स्ट्रॅक्टर आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला त्या मशीनमध्ये धुतलेले कपडे ह्याच्यात जवळपास नव्वद टक्के पाणी काढून मिळते आपल्याला ह्या कपडे ह्या मशीनमध्ये.
नेमकं तरुण कुणाला म्हणावं? ज्याच्यामध्ये तरुण जाण्याची क्षमता आहे तो तरुण. आणि असे काही तरुण असतात की नेहमीच या ठिकाणी काहीतरी नवीन करण्याची त्यांच्या मनामध्ये एक उमेद असते. अर्थातच आज मुलाखतीच्या माध्यमातून मी अशा नवतरुणाला आपल्यासमोर मांडणार आहे की ज्याने मोठ्या जिद्दीने, मेहनतीने, कष्टाने स्वतःचं विश्व निर्माण केलं. आणि उद्योगामध्ये जेव्हा आपण येतो तेव्हा आपण एकटे येत नाही, तर अनेक लोकांचा सपोर्ट असतो, अनेक लोकांची दुवा असते. काही माणसं देवासारखी धावून येतात, काही माणसं देवच असतात. यात मित्र आले आपले, पाहुणे रावळे आणि आईवडिलांची दुवा पण असते. अर्थातच मी बोलतोय केज नगरीतील श्री गणेश पॉवर लॉन्ड्रीचे संचालक सन्माननीय शैलेश राऊत यांच्याबद्दल. अगदी छत्रपती शिवाजी महाराज चौक इथपासून अगदी हाकेच्या अंतरावर म्हणजे कळंब रोडला त्यांचं लॉन्ड्रीचं दुकान आहे. या लॉन्ड्रीचा श्री गणेश हा नेमका झाला कसा? अगोदर अनेक उद्योग केले आणि अनेक उद्योग केल्यानंतर योग्य योग्य ठिकाणी येऊन पोहोचले असं आपल्याला म्हणता येईल. चला सुरुवात करूया आपण, नेमकी काय यशोगाथा आहे. शैलेशजी, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. अगदी आज तर दिसतंय आम्हाला नाही का, अगदी छत्रपती शिवाजी महाराज चौक केज इथून अगदी हाकेच्या अंतरावर तुमची श्री गणेश पॉवर लॉन्ड्री आहे आणि एक वेगळी लॉन्ड्री आहे नाही का, कारण लॉन्ड्री तर प्रत्येकाची असते, परंतु तुमची लॉन्ड्री जरा वेगळी आहे आणि म्हणूनच ही यशोगाथा सुद्धा वेगळी आहे.
आहे.
परंतु उद्योगात येण्या अगोदर शैलेश कसे होते नेमके, काय नेमके म्हणजे तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी, तुमची आई वडील, एकूणच तुमचं बालपण काय सांगाल याबद्दल?
तसं सांगायचं झालं तर अ, दहावी झाल्यापासून मी म्हणजे कामच करतो आहे. म्हणजे
म्हणजे दहावी झाल्यापासून कामच सुरू आहे नाही का? बरं
हां, तसं म्हणजे मी मी मुळात मी लहानपणापासून अ, म्हणजे केजमध्येच आहे. बालवाडीपासून दहावीपर्यंत माझं शिक्षण स्वामी विवेकानंद शाळेत झालेलं आहे. मग अकरावीला काय करायचं म्हणजे मला काय म्हणजे असं कोणी डायरेक्शन देणारं वगैरे नव्हतं. मग मी अकरावी बारावीला ॲडमिशन घेऊन मग मी असंच एस टी डीवर कामाला राहिलो. तांबेश्वर मंगलसेवा एस टी डी म्हणून हे दुकान मी जवळपास सहा महिने चालवलं. त्याच्यानंतर रंगोली ट्रेडर्स जॉईन केलं मी. रंगोली ट्रेडर्स म्हणून एफ एम सीचे लाईन होती. विजय जाधव म्हणून त्याचे ओनर होते. तिथं मी जवळपास दहा वर्ष काम केलं.
बरं.
त्यांना पुन्हा कम्युनिकेशन लाईनमध्ये गेले. त्यांना मग आय वोडाफोनची एजन्सी घेतली.
एक एक विचारावंसं वाटतं की शिक्षण सगळं इथं केजमध्ये झालं तुमचं, केज नगरीमध्येच स्वामी विवेकानंद शाळेमध्ये दहावीपर्यंत शिक्षण झालं आहे.
हो हो हो.
परंतु मी जे प्रश्न केला तुम्हाला, ठीक आहे, हे तुम्ही शिक्षणात सांगितलं, पण तुमचे आई वडील, तुमचं जे राऊत कुटुंब आहे, एकूणच आर्थिक परिस्थिती कशी होती, वडील काय करायचे नेमके ते सांगा.
तसे मूळचे आम्ही साळेगावचे.
साळेगावचे. बरं.
हां, म्हणजे आईवडील आमचे म्हणजे कामानिमित्त म्हणजे उपजीविकेसाठी केजला आलेले.
अच्छा.
माझ्या वडिलांना केजच्या शिवारामध्ये जवळपास पस्तीस ते चाळीस वर्ष सालगडी म्हणून काम केलं आहे.
बरं.
आणि जेव्हा मी मेहंदीने उभा केलं त्याच वेळेस त्यांच्या हातचं काम बंद केलं मीच समजा जवळपास, मी आणि आमच्या भावानं मिळून समजा.
सालगडी असलेले वडील तुमचे नाही का, अगदी बराच काळ त्यांनी अगदी सालाने काम केलं आणि
हो. बरंच काळ म्हणजे जवळपास आतापर्यंत ह्या म्हणजे दहा वर्षात बंद आहे समजा.
वडिलांचा संघर्ष, वडिलांचे कष्ट लहान शैलेशने पाहिले पहिल्यापासून. काय नेमके कष्ट होते आणि त्या कष्टाकडे पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटायचं?
त्यांचं कष्ट म्हणजे फक्त आम्हाला म्हणजे म्हणजे कसं जगवायचं, कसं मोठं करायचं, याच्या पुढचं त्यांचं काही नियोजन नव्हतंच आणि ते करू बी शकत नव्हते. आणि त्याच्याबद्दल दुःख पण नाही, कारण की त्याच्या पुढचं काय करायचं ते त्यांच्या त्यांना जी मेहनत घेतली समजा, त्यांना जे आम्हाला मोठं केलं त्याचं काहीतरी कुठेतरी चीज झाल्यासारखं वाटतं मला आज.
निश्चितच वडिलांनी कष्ट घेतले, कारण सालगड्याच्या आयुष्यामध्ये किती दुःख असतं, किती मेहनत असते हे सांगायची गरज नाही.
वडिलांना शंभर टक्के ते जवळून बघितलेलं आहे मी.
आलं लक्षात. अ, त्याचबरोबर जसे तुम्ही वडिलांबद्दल बोला, तुमच्या आईबद्दल काही बोला, तुमचे भावंड, तुमच्या कुटुंबाबद्दल.
आम्ही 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 घरात तिघंजण भाऊ आहेत.
बरं.
मी सगळ्यात मोठाच आहे. म्हणजे जेमतेम माझं सेकंड इयर शिक्षण झालेलं आहे माझं. बा दुसरे भाऊ पण म्हणजे थोरले.
म्हणजे तुम्ही घरामध्ये थोरले आहेत.
हा, मग दुसरं
अच्छा, बरं. थोरला थोरला म्हणलं की जाणीव लवकर होते नाही का?
जाणीव लवकर होते. मग दहावी झाल्याच्या नंतर मग ते जाणीवेमुळेच मग मी कामाकडेच वळालो ना.
<chuckles> अच्छा. मग आई काय करायची, फक्त घरकाम का आई पण काम करायची मग?
नाही, आई पण शेतात कामं केलं, आईनं पण मजुरी केलेली आहे आतापर्यंत.
बरं. अच्छा, म्हणजे आईने रोजगार केलेला आहे.
जवळपास दहा वर्षापूर्वीपर्यंत केलं. म्हणजे तसं सांगायचं म्हणजे केजमध्ये आम्हाला राहायला स्वतःचं घर पण नव्हतं.
स्वतःचं घर नव्हतं.
नाही, आम्ही कुणाच्या वगैरे घरात, दुसऱ्याच्या घरात राहिलेलं आहेत आजपर्यंत.
बरं. शैलेश राऊत, विचारावंसं वाटतं की गरिबीचे दिवस काढू नये म्हणतात, परंतु आज मुलाखतीच्या माध्यमातून तुम्हाला विचारतो मी, ते दिवस कसे होते गरिबीचे नेमके? काय म्हणजे काय वेगळेपण वाटायचं नेमकं?
नाही, ते दिवस गरिबीचे होते, पण त्या गरिबीच्या दिवसातूनच चांगले दिवस आज आपण अनुभवतो.
अच्छा, बरं.
ते गरिबीच्या दिवसातूनच आज आपण हे दिवस म्हणजे अनुभवतो ना.
वडिलांनी साल घातलं, आईने अ, आईने सुद्धा काम केलं, पण तुम्हाला शिक शिकवलं नाही का त्यांच्या परिस्थितीनुसार.
हा, बरोबर आहे.
अगदी या शहरातल्या चांगल्या शाळेत तुम्हाला घातलं. तर शालेय जीवनामध्ये तुमच्या मनात नेमकं काय होतं, की म्हणजे अगदी नोकरी करायची का की बरे आपलं हे थोडं शिक्षण मग?
नोकरी करायचं म्हणजे तसं म्हणजे मला म्हणजे माझ्या शिक्षणाला पार्श्वभूमीच नव्हती खरं सांगायचं. मी दोष देत नाही कोणाला, कारण की पण मला म्हणजे तुम्ही जसं म्हणले किंवा म्हणजे परिस्थिती जाणीव आपल्याला असायला पाहिजे, ती मला होती.
अच्छा.
मग ती ती त्या जाणीवच्या हिशोबानं कारण
म्हणजे आपले वडील काय करतात, आई काय करते हे माहीत होतं.
आणि आणि आपल्याला काय करायला पाहिजे हे कळालं.
येस.
त्याच्यामुळं मला म्हणजे कामच हाताला घ्यावं लागतं हे कळालं. पण मी शेतात न राबता किंवा म्हणजे म्हणजे मला कसं कोणाच्या हाताखाली काम वगैरे काय असं क म्हणजे शेतात राबणे हे कधी कष्टाचे काम म्हणजे कधी केलंच नाही.
अच्छा.
मग मी मार्केटमध्ये जॉईन झालो. मग
पहिल्यांदा पहिलं काम कोणता मिळालं ते सांगा?
मी पहिलं दोन हजार तीन चार म्हणजे तीन चारला दहावी झाल्याच्यानंतर मी एस टी डीवर काम केलं.
एस टी डीवर.
हां, त्याच्यानंतर मंगलसेवेचं काम केलं.
बरं.
मंगलसेवा म्हणजे भांडे वगैरे किराणे मिळतं का त्याच्यात.
अच्छा.
मग तिथून पुढं पुन्हा एफ एम सी जीमध्ये मी जवळपास सहा सात वर्ष काम केलं. आणि एफ एम सी जी म्हणजे हे आपले विप्रो, पॅराशूटच्या हे जे कंपन्या असतात ना, ते होलसेल जे एजन्सीचे ओनर असतात, distributor थोडक्यात F M C G.
कुठल्या कुठल्या ह्याच्यामध्ये? अच्छा. अच्छा. त्याला F M F M C G म्हणायचं.
हां हां हां.
अच्छा, बरं बरं. तिथं काम केलं सहा वर्ष. बरं.
मग त्याच्यानंतर पुन्हा मग त्या डिस्ट्रीब्युटरकडं मग कम्युनिकेशन लाईन आली, वोडाफोनचं, रिलायन्सचं, असे त्यांना कामं केले.
अच्छा, बरं.
मग ते मोबाईल क्षेत्रात वळालो.
आणि तिथं तीन चार वर्ष गेल्याच्यानंतर पुन्हा असं वाटलं की आपण हे स्वतः करू शकतो आणि करायला पाहिजे. अडचणी आल्या मला.
स्वतःचं स्वतःची तुम्ही गणे गणेश मोबाईल शॉपी सुरू केली नाही का?
हं.
तर मोबाईल शॉपी सुरू करताना जे लागतं ना भांडवल नाही का, किंवा जागा असते अनेक, कारण ऐका ना, गरीब माणसाला अनेक प्रश्न असतात नाही का, आणि मार्ग फार कमी असतात.
हो. भांडवल फक्त माझा तो. हो.
तर मग मोबाईल शॉपी टाकावी असं डोक्यात केव्हा आलं बरं तुमच्या?
मोबाईल शॉपी टाकायचं डोक्यात असं आलं की आपण हे करू शकतो असं वाटलं मला.
अच्छा, म्हणजे तुम्हाला कॉन्फिडन्स आला.
हां, अडचणी होत्या, खिशात एक रुपया भांडवल नव्हतं.
अच्छा.
मग त्यावेळेस काय असं नवीन ज्यावेळेस वोडा ह्याच्या आपलं म्हणजे प्रीपेड कंपनी आल्या होत्या, वोडाफोन, एअरटेल, आयडिया जे काही असेल समजा.
अच्छा.
मग त्यावेळेस एअरटेलची का किंवा वोडाफोनच्या सिमच्या कंपनीला समजा विकल्याच्या नंतर अशा स्कीम असायच्या, म्हणजे टेंट वगैरे छत्री वगैरे लावून ते विकायचे. मग ते अगोदर मी छत्री लावून विकायचो मी सिम कार्ड, ते जे पैसे मिळायचे तेच पुन्हा भांडवल गोळा करून मी वाट तिथंच पाठीमागं एक दुकान घेऊन स्ट्रगल केलं आयुष्यभर.
अच्छा. मग तुम्ही तुम्ही स्ट्रग स्ट्रगल केलं खरं तर नाही का? सहज नाही झालं कुठलंच.
आता पण करतोय असं नाही.
बरं, मग तुमच्या कुटुंबात म्हणजे आई वडील आणि भाऊ आणि बहीण?
बहीण नाही, आम्ही तिघंजण भाऊ आहे.
तिघं भाऊ आहेत तुम्ही. मग बाकीचे भाऊ काय करतात तुमचे, जे लहान आहेत तुमच्यापेक्षा?
मग अजून एक लॉन्ड्री आहे आपली.
आणखी एक लॉन्ड्री आहे. बरं.
हां, आपल्या आपल्याच रोडला एक लॉन्ड्री आहे आणि एक पी आर मिटकरीचं जे पांडुरंग मिट मिटकरीचं जे दुकान आहे किराणा, ते एक छोटा भाऊ कामाला आहे.
अच्छा. अच्छा, अच्छा. म्हणजे दोन्ही भाऊ तुमचे काम करतायत आणि तुम्ही थोरले आहात.
हां.
एक विचारावंसं वाटतं की साधारणतः किती वर्ष मग मोबाईल शॉपीचं केलं आणि मग ते का बंद करा करावं करण्याची वेळ आली?
मी दोन साधारण दोन हजार दहाला मोबाईल शॉपी चालू केली होती.
अच्छा.
म्हणजे आज तक जवळपास दोन हजार चौदापर्यंत, दोन हजार चोवीसपर्यंत मी मोबाईल शॉपी चालवली.
बरं.
पण मला ह्या धंद्यामध्ये भविष्य नाही वाटलं. म्हणजे मला हां म्हणजे मला हां मला असं वाटलं की समजा मला काय म्हणायचं, समजा आपण आज समजा जे जगतो समजा म्हणजे खाऊन पिऊन फक्त भागत नाही ना, बाकीचं आपली कमाई वाढवू शकत नव्हतो ना मी.
अच्छा, मोबाईल शॉपिंगमध्ये तुम्हाला वैयक्तिक वाटलं खरं तर. अच्छा.
मोबाईल शॉपिंगमध्ये फक्त इन्कम सोर्स माझा एकच होता, म्हणजे पर्याय नव्हते माझे दुसरे. आणि माझे मी भरपूर वेळ डोकं लावलं पण काय मला म्हणजे डोकं लागलं नाही.
अच्छा.
मग मी विचार केला की आपण समजा जाती, मी तर समजा जातीवाना धोबी धोबीच आहे. आणि मग मी या माझ्या व्यवसायाचा मी आजपर्यंत जी की कधीच केलेला व्यवसाय नव्हता, मग त्या धंद्याबद्दल समजा थोडा अभ्यास केला. माझा स्वभाव थोडा अभ्यासू आहे, मग मी अभ्यासू स्वभाव असल्यामुळे मी त्याला थोडा अपडेट राहिलो. मग मला असं कळालं की बाबा त्याच्यामध्ये समजा लॉन्ड्रीमध्ये आपल्याला आपण प्रेस केलं तर आपला एक इन्कम सोर्स होऊ शकतो, समजा धुलाईचे कामं केले तर एक सोर्स होऊ शकतो.
कुठल्याही गोष्टीमध्ये अपडेट राहिलं तरच यश मिळतं नाही का?
हो.
अगदी मोबाईल शॉपिंगमध्ये सुद्धा भरपूर आहे, परंतु काळ बदलला आहे, लोकांच्या गरजा बदलल्या आहेत नाही का?
बरोबर, शंभर टक्के
आणि मग त्या स्पर्धेमध्ये आपण आपली आर्थिक परिस्थिती पाहून, असं म्हणतात की अंथरूण पाहून पाय पसरावे नाही का?
पाय पसरला पाहिजे,
तुमच्या लक्षात आलं की जे आपला मूळ धंदा आहे तो आपण सुरू केला पाहिजे, आहे की नाही?
करायला पाहिजे. हो.
आपला मूळ बिझनेस.
आणि ते त्याच्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची अशी वाटली की ते करण्यासारखं भरपूर आहे.
अच्छा, येस.
म्हणजे आपण समजा इस्त्री केलं तर आपला तो मार्ग म्हणजे इन्कम सोर्स वेगळाच, धुलाईसाठी कपडे घेतलं तो वेगळाच, साडीचा आहे, कोट ड्रायक्लीन आहे, बारा म्हणजे दुसरे अजून भरपूर गोष्टी आहेत ते आपण करू शकतो. यासाठी काय लागते, जेवढ्या शक्य असेल तेवढ्या मी ह्या गोष्टी म्हणजे चालू केल्या आणि असंच अपडेट होत होत मग आता इथपर्यंत आलो समजा मी.
तुम्ही स्मार्ट वर्क निवडलं खरं तर नाही का?
हां.
मग अगदी अ, तंत्रज्ञानाची तुम्ही जोड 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 लावली खरं तर नाही का?
बरोबर.
जे तंत्रज्ञान जे आहे ते सुद्धा आपण शिकलं पाहिजे, ते वापरलं पाहिजे, कारण काळानुसार चाललं पाहिजे नाही का?
शिकलं पाहिजे. आपण काय करू शकतो आणि कस्टमरला काय पाहिजे ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या.
आज आज मला विचार विचारावंसं वाटतं की श्री गणेश पॉवर लॉन्ड्रीमध्ये नेमक्या कुठल्या कुठल्या फॅसिलिटी देतात?
आपल्याकडं सर्व प्रकारचे कपडे इस्त्री करून मिळतील, धुवून मिळतील, पुन्हा सर्व प्रकारच्या साड्या ड्रायक्लीन करून भेटतील.
अच्छा.
आपल्याकडे कोट ब्लेझर पण आपल्याकडे धुवून भेटतील. आणि जे मोठे कपडे आहेत आपले घरगुती, समजा ब्लँकेट असतील, सतरंजी असतील, बेडशीट असतील, ते सर्व प्रकारचे कपडे आपल्याकडे धुवून मिळतील.
अच्छा. शैलेशराव, तुम्ही मग एक उल्लेख केला की तुमच्याकडे जी मशीन जी आहे कपडे धुण्याची, जिथं की ल- लागलीच ते ड्राय पण होतं, अगदी कुठलाही कपडा असेल सहज बाहेर पडतो नाही का?
हां. हो. कुठलाही असेल,
तर ही जिल्ह्यातली तुमची पहिली मशीन आहे. काय नेमकं या कोणती कंपनी आहे, काय?
जिल्ह्यातली म्हणता येणार नाही, पण आपण जी घेतली ते म्हणजे आपण अपडेटेड मशीन घेतली आहे.
येस. अच्छा अच्छा. अच्छा, बरं. काय नेमकं नाव नाव काय कंपनीचं ते?
हे ग्लोबल इक्विपमेंट म्हणून मिरजची कंपनी, सांगली मिरजची.
अच्छा, बरं.
आपण मी जवळपास जवळपास तीस चाळीस मशीनचा अभ्यास करून ही मशीन घेतली सर.
मशीन घेत असताना अच्छा, बरं.
ह्याच्यामध्ये कसं काम करायची पद्धत सोपी आहे आपल्याला, मेंटेनन्स कमी आणि काम जे का म्हणजे का आपल्याला जे काम मशीन करून देणार आहे कपडे धुवायची ती क्वालिटी एक नंबर आहे त्याची.
असं म्हणतात की या ठिकाणी अ, कुठलाही उद्योग करताना जर आपण जर अपडेट राहिला, सगळ्या गोष्टी आपल्याकडे अद्ययावत असतील तर लोकसुद्धा आकर्षले जातात नाही का?
हो,
आता एक विचार असं वाटतं की श्री गणेश पॉवर लॉन्ड्री या ठिकाणी येणारा सुरुवातीचा ग्राहक आणि आताचा ग्राहक जे काय नेमकं म्हणजे संख्या वाढली आहे नाही, तर काय लोकांची काय प्रतिक्रिया असते नेमकी?
शंभर टक्के वाढली. माझी माझी सुरुवात दहा रुपयापासून आहे, आज ती हजारावर आहे.
अच्छा. अच्छा.
कमाई तर काय आज कधी कमी येते कधी जास्त येते, पण मला भरपूर काय कस्टमरनं मला दिलेलं आहे.
अच्छा.
जे काय आज मी उभा आहे ते माझ्या पहिले आलेल्या दहा रुपयाच्या कस्टमरपासून ते बरं आतापर्यंत सर्व गिरायकाचीच म्हणजे कृपा आहे माझ्यावर.
बरं.
माझी मेहनत प्लस मला माझ्यावर प्रेम करणारे असंख्य क माझे कस्टमर असतील, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष माझ्यावर प्रेम करणारे लोक असतील.
एक एक मला विचारावंसं वाटतं की इस्त्री करताना नेमकी कोणती काळजी घेता?
इस्त्री करताना काळजी काय आहे, त्याला काळजी केलं तर ती आम्हाला आमचं कामच असं आहे की आम्हाला म्हणजे तिथं नाटक करून जमत नाही, कष्ट हे करावंच लागणार आहे तिथं.
बघा काय, तुम्ही इस्त्री करताना जर कपड्यावरल्या जे काही ठिकाणच्या घड्या तशाच राहिल्या तर त्या तशाच घड्या तोंडावर येतात नाही का?
हो होय, शंभर टक्के.
म्हणजे ग्राहक नाराज होतो आणि अ, होईल तेवढं तत्परतेने त्या ग्राहकाला आपण सर्व्हिस दिली पाहिजे.
नाही हो नाही.
तर एक विचारावंसं वाटतं की तुमची सर्व्हिस कशी आहे नेमकी?
हां, आपली कामाची बरोबर प्रश्न विचारला. आपल्या कामाची पद्धत कशी आहे, आपल्या आपल्याला जे आज जेवढं काम होतं तेवढंच आपण काम घेतो घेतो आणि आपण जो कस्टमरला वेळ दिला आहे त्या वेळेच्या आतच आपलं काम करायची पद्धत आहे. आजपर्यंत एक एक पण कस्टमर असा नाही की आपण त्यांना एवढा हा वेळ दिला आणि त्याच्या पुढे वेळ गेलेला आहे, असं नाहीच.
श्री गणेश मॉब मोबाईल शॉपी बंद केली नाही का, आणि एका नवीन पर्वाला सुरुवात केली.
शंभर टक्के सुरुवात केली.
तर अ, काय असतं की पहिलं बंद करणं आणि दुसरं उघडणे म्हणजे एवढं सोपं नाही, नाही का? बोल म्हणजे बोलणं फार सोपं असतं, करणं फार अवघड आहे.
नाही, बरोबर आहे ना. त्रा त्रास झाला होता
तर अ, निश्चितपणे पहिला तर प्रश्न भांडवलाचा असेल, दुसरा प्रश्न ग्राहक येतील का, आणि तिसरा प्रश्न की उद्या काय आपलं नेमकं असेल. तर हे सगळे प्रश्न तुम्हाला भेडसावले असतील. तर काय नेमके प्रश्न होते ते, म्हणजे जे प्रश्न होते ते त्याच्यावर सोल्युशन कसं काढलं आपण?
भांडवल तर माझ्याकडे नव्हतं, हे शं शंभर टक्के बरोबर आहे.
नव्हतं भांडवल, बरं.
आणि मला काहीतरी करायचं होतं.
अच्छा.
मग माझा एक सर्जेराव बारगाजी म्हणून एक मित्र आहे माझा, मग मी त्याला हां मी जवळपास दोन हजार पंधरापासून त्याला हे प्लॅन सांगत होतो.
सर्जेराव बारगजे. अच्छा.
तर तो म्हणायचा हे तू करू शकत नाही कारण तुला मेहनत करायची सवय नाही. त्यानं मला मेहनत करताना बघितलं नव्हतं, पण मला विश्वास होता की मी करू शकतो.
मग ज्यावेळेस मला ते करायचं होतं, मग मी आमच्या आमच्या दोघा दिवशी झाल्याच्यानंतर त्यांना मला सांगितलं की आपल्याला चालू करायचं आहे.
हं.
मग एक जी आता माझ्या दुकानामध्ये जी प्रेस आहे का शिल्लक इस्त्री जी आहे ती दुकानात घरचीच इस्त्री होती. मग एक टेबल तीन हजार रुपयाचा घेऊन जुन्या इस्त्रीवर दुकान चालू केलं आणि तेरा फेब्रुवारी दोन हजार वीस संकट चतुर्थी दिवशी आपलं संध्याकाळी साडेदहा वाजता दुकानाचं नारळ फुटलं आणि त्या दिवशी आपल्या दुकानाची व्यवहार झाली. त्या दिवसापासून आजपर्यंत असं एकही दिवस नाही की आपल्या दुकानाला कस्टमर आलं नाही.
तेरा फेब्रुवारी दोन हजार वीस अ, गणेश चतुर्थी आणि म्हणून दुकानाला नाव काय दिलं?
वीस हां, गणेश चतुर्थी.
श्री गणेश.
गणेश ती श्री गणेश नाव तर पहिल्यापासूनच आहे.
पहिलंच नाव होतं. अच्छा, म्हणजे चला, अच्छा, म्हणजे गणपती बाप्पा पावले आपल्याला, नाही का?
छोट्या भावाचं नाव गणेश आहे ना माझ्या. पावले हो, शंभर टक्के.
आता एक विचारावंसं वाटतं की तुमच्या या उद्योगामुळे, तुमच्या कामाच्या पद्धतीमुळे लोकांच्या का म्हणजे ग्राहकांच्या खास करून काय प्रतिक्रिया असतात नेमक्या? आम्हाला ते ऐकायच्यात.
नाही, मी जे ज्याचं काम करतो प्रामाणिक, मी माझ्या कामाला म्हणजे कामामध्ये प्रामाणिकच आहे. मला जे काम होतं मी ते शंभर टक्के करतो, जे नाही होत नाही ते हात जोडून सांगतो की मला जे होत नाही.
जोडून या धन उत्तम व्यवहार असं म्हणतात.
हा, शंभर टक्के.
या उद्योगामध्ये येत असताना अनेक लोकांचं सहकार्य लाभलं, अनेकांची दुवा आहे, तर कोणी कोणी सहकार्य केले बरं?
मला सहकार्यामुळे तर माझे मित्र, माझा परिवार आणि तसं तसं सगळ्यात महत्त्वाचं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सगळ्यातच मला सहकार्य आहे.
तुमच्या या, या यशाचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता?
मी यशाचा श्रेय त्या सगळ्या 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 म्हणजे गोष्टीला देईल की ज्यांना ज्यांना माझ्यासाठी मी चांगले म्हणजे प्रतिक्रिया दिली असेल किंवा माझ्यासाठी चांगलं कुठेतरी म्हणलं असेल, त्याच्यामध्ये सगळ्यात वर माझे मित्र असतील.
आत्या अत्याधुनिक मशिनरीज या तुमच्या उद्योगाने तुम्ही उद्योगात तुम्ही आणलेल्या आहेत. अगदी तत्परतेने सेवा देता. अगदी पैसा किती मिळेल याहीपेक्षा सेवा आपल्याला कशी देता येईल, कारण सेवेमध्येच आपलं सगळं आलेलं असतं, नाही का?
सेवा केल्याच्या नंतर पैसा तर मिळणारच आहे.
डेफिनेटली.
मा आम आमचं का महत्त्वाचं काय आहे, भर फक्त काम कामावर देणे.
की उत्तम उत्तम सेवा देणे.
हां, काम केल्याच्या नंतर पैसा तर देणारच आहे.
येस. आणि ती वेळेवर देणे, नाही का?
शंभर टक्के वेळ द्यावाच लागतं.
बरं, एक विचारावंसं वाटतं की आता उद्योगाची तर उभारणी आहेच, तुम्हाला ग्राहकांचा रिस्पॉन्स आहे, आणखी याच्यामध्ये नवीन आणखी काय करावं असं वाटतंय?
आता आम्ही आता हे हे सगळ्यात महत्त्वाचे हे दोन मशीनरी होते आमच्यासाठी.
अच्छा.
तर आपल्या दुकानामध्ये स्टीम प्रेस पण आहे.
अच्छा.
म्हणजे आपण कोट ब्लेझर आप सध्या आपल्या कस्ट म्हणजे आपल्या दुकानातलं कोणतंही कस्टमर परत जाऊ शकत नाही सध्याच्या काळात.
निश्चितच.
आपल्याकडे फक्त एक गोष्ट नाही, फक्त रोल प्रेस नाही, आपण ते पण मशीन बुक केलेली आहे. दिवाळीपर्यंत एक पाच सहा महिन्यापर्यंत ती पण मशीन येऊन जाईल आपल्या दुकानात.
म्हणजे सगळं रेडी आहे आता, नाही का?
पूर्ण सेटअप आपल्याकडं आहे. एक मशिनरी नाही ते पण येऊन जाईल.
म्हणजे मला असं वाटतं की केज शहरातील नागरिक खरं तर नशीबवान आहेत, म्हणजे भाग्यवान आहेत की एवढी चांगली माणसं त्यांना भेटतात, नाही का? बरं, ग्राहक वर्ग फक्त शहरापुरता आहेत का बाहेरून पण येतात मग? मला ते ते ऐकायचं आहे.
सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं केजमध्ये जेवढा रिस्पॉन्स आहे आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला खेड्यातून म्हणजे रिस्पॉन्स आहे.
खेड्यापाड्यातून आहे, नाही का?
आपल्याकडे इकडं म्हणलं तर नावालीपासून, चंदन सावरगावपासून कस्टमर आपल्याकडे येतात.
वा, म्हणजे
जवळपास येवता, विडा इथून पण आपल्याकडे कस्टमर आहेत.
हे सगळं पाहून आनंद वाटतो, नाही का?
हां, शंभर टक्के.
मग हे जे मॅनेजमेंट आहे, अगदी कष्ट करण्याचं, काम करण्याचं नियोजन, पूर्ण प्लॅनिंग एकटेच करता का कोणी मदत करता आणखी मग?
नाही, माझा भाऊ आहे, चुलत भाऊ आहे, पण आमचे घरचे आहेत सग हां हो
सगळे सगळे मदत करतात, नाही का? कारण अं, सगळ्यांनी मदत केली तर आपल्याला पुढं जाता येतं, नाही का?
बरोबर आहे.
येस.
पाहिले आपण की केज नगरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि इथून अगदी हाकेच्या अंतरावर म्हणजे अगदी कळंब रोडला श्री गणेश पॉवर लॉन्ड्री आहे शैलेशजी राऊत यांची. निश्चितपणे या ठिकाणी शैलेश शैलेश राऊत यांची शैली कामाची वेगळी आहे, नाही का? कामाची शैली वेगळी ठेवली या ठिकाणी लोक आपसुकच येतात, कारण लोक काम कामाचा गुरु असतो. त्यामुळे काम चांगलं करा, लोक येत राहतील. बऱ्याच वेळा काय असतं, आपण ग्राहकाची वाट बघतो, एकदा दोनदा ग्राहकाला फसवलं किंवा नीट नाही बोललं, सर्व्हिस नाही नीट दिली की लोक पुन्हा येत नाहीत. ते ते तर येतच नाहीत, पण ते इतरांनाही सांगतात.
तीन चार गिऱ्हाईक हो.
म्हणून या ठिकाणी माणसाने माणसाबरोबर माणसासारखं वागलं पाहिजे आणि माणसाने माणसाचं काम जर वेळेवर केलं तर निश्चितपणे या ठिकाणी तेच काम तुम्हाला मोठं करतं. शैलेश राऊत या तरुणाने हा प्रवास फार मेहनतीने पूर्ण केला आहे, कारण हे सालगड्याचं पोर आहे, कष्टकऱ्याचं पोर आहे, मोठ्या कष्टाने जिद्दीने इथपर्यंत आले आहेत. आणि हे करत असताना जर काय जवळ असेल, पैसा नव्हता तर प्रामाणिकपणा होता, आणि इमानदारीला प्रामाणिकपणाला शेवटी कुठेतरी विजय असतोच, पण त्यासाठी वेट अँड वॉच असतो, नाही का?
शंभर टक्के.
वेळ वेळ पाहावी लागते, वाट पाहावी लागते, आणि मग एकदा का दिवस चांगले आले की मग खऱ्या अर्थानं दिवस पालटतात. तुमच्या पुढील उद्योगासाठी, तुमच्या पुढील वाटचालीसाठी News One Maharashtra चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी केज नगरीतील लॉन्ड्री क्षेत्रातील एक उभरतं व्यक्तिमत्व, अगदी प्रामाणिक व्यक्तिमत्व सन्माननीय शैलेश राऊत यांच्याशी साधला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra चॅनल. धन्यवाद.
News One Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.